मित्रांनो, स्वागत आहे पवन करंडे या ब्लॉग्स या चॅनलवरती तुमचं. तर आज आपण आलेलो आहे खोपेश्वरला. तर उशीर पण खूप झाला, बघू शकता पूर्ण मित्रपरिवार आलेला आहे आपला, 1, 2, 3, 4. तर चला आधी आपण दर्शन घेऊ आणि मग तुम्हाला दाखवतो मंदिर कसं आहे काय. चला.
तर मित्रांनो, आम्हाला यायला खूप उशीर झाला होता, आम्हाला लवकरच यायचं होतं, पण आज विषय काय होता, आज माझा आहे ना एक्झाम होता सीबीटीचा. तर आम्ही ना श्रीगोंद्याला गेलो होतो, श्रीगोंद्याहून यायला उशीर झाला जरा. मग आहे ना लेट का व्हायना ब्लॉग शूट झाला पाहिजे म्हणून तुमच्यासाठी आम्ही ना इकडे आलोय.
आणि मित्रांनो, काय विषय झाला, तिकडे पण आम्ही ब्लॉग शूट करणार होतो, पण इतकं पाणी खालून वरून, म्हणजे अख्खा मोबाईल वगैरे वगैरे सर्व वल्ल, नुसता पाऊस पूर्ण.
नुसता पाऊस चालू होता.
आम्ही पण आता पण वल्ल झालेलो आहे, तरी पण नाही का आम्हाला ब्लॉग शूट करायचा होता. आणि समर्थ, अभिषेक आणि ते थांबले होते आमच्यासाठी नाही का खोपेश्वरला येण्यासाठी दर्शनाला. तर आता आम्ही आलोय, तर चला आता ब्लॉग शूट करू मस्त. तिकडचा ब्लॉग नाही शूट करता आला, तुम्ही पण दर्शन घ्या.
तुम्ही पण
तुम्ही आला असताना आज नसताना आला तर या ब्लॉग मधून दर्शन घ्या. आणि गर्दी बघा किती खतरनाक गर्दी. मी खोपेश्वर आपलं सॉरी गोरक्षनाथाला जाणार होतो आज, गोरक्षनाथाला जाणार होतो पण सकाळी नाही गेलो, त्याच्यामुळे आपण खोपेश्वरला आलोय. तर चला आता कंटिन्यू करा ब्लॉग आणि बघू. बघा 7 वाजले तरी पण गर्दी बघा काय खतरनाक आहे. चला आता चप्पल काढू आणि जाऊ आपण मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तर मित्रांनो आता नाही का आम्ही लाईनीत थांबतो पहिले. हे बघा लाईन इथून आहे. हे बघा वरती जेवण पण चालू आहेत. जेवण काय आपण करणार नाही, हे करणार आहे का नाही माहिती मला. हे बघा लाईन आहे इथं, इकडं मुलं आहेत. हे बघा इकडं मस्त मोठी लाईन आहे. तर चला आपण पण आता आतमध्ये जाऊ.
सबस्क्रायबर आहे.
चला चला मामा, ओ मामा, हात जरी जोडले तरी आजचे दिवस सामान्य. चला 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 चला.
भाऊ तुम्ही का तुमचा शूट घेतो.
काढा काढा फोटो काढा, ते वेळ लागा. चला चला, आणखी माणसं निघाले. चला चला, हो ये इकडे, इकडे चला चला, घ्या दर्शन.
यश भाऊ, घ्या दर्शन. पास होईन ना आज? हा. अशी लावी उभे नसते लावी.
असं लय
तुला लावू का? तर मित्रांनो, यश भाऊचं ना आपलं दर्शन झालेलं आहे. अरे इथं तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आपलं यश भाऊचं ना आपलं.
VIP दर्शन आहे आमचं VIP.
तर इथे तिघ जण पण आहेत आपल्या सोबत. 1, 2, 3.
समर्थ.
इकडं आहे करा. दर्शन नाही आलं का अजून? हो, त्याच्या म्हणलं होतं लाईनीत थांबा.
लाईन तर थांबत नाही.
लाईनीत थांबले असते दर्शन झालं असतं लवकर. लाईनीत थांबत नाही काय नाही तुम्ही.
ते त्यांना राग आलेला आहे.
चला मग. तर मित्रांनो, इथे नाही का महाप्रसाद होता, पूजा पण झालेली आहे. म्हणजे इकडे बघा महाप्रसाद सकाळपासून महाप्रसाद चालू होता इथं बघा. आता बंद म्हणजे संपत आलाय. तर आता आपलं पण दर्शन झालंय, गर्दी पण खूप आहे नाही का. तर चालू आहे मला असं वाटतं आज महाप्रसाद आहे ना. यश चालू आहे ना?
हा, चालू आहे ना वरती. चला ना, दाखवतो तुम्हाला.
चला चला वरती चला. थोडे इकडे टाक, थोडे इकडे टाक.
अरे काय देवाचं.
तर मित्रांनो, आज आपण समर्थ भाऊला विचारणार आहे मंदिराविषयी थोडीशी माहिती आणि इथलच्या महाप्रसादाविषयी. तर समर्थ भाऊ, आज महाप्रसादाचं कसं निवेदन होतं आणि कसं काय आज मला?
आज चौथ्या सोमवार होता, तर आपण चौथ्या सोमवार निमित्त गावकऱ्यांनी ना तिथं आपल्याला कढी भात लागते प्रसाद केलेला आहे. ते सगळे गावस्थान त्याला लाभ घ्यायचा. सकाळी सकाळी 7 ते 8, 7 पर्यंत जेवण चालू होते. मस्त लोक सगळे नगर, मुंबई, म्हणजे असं जागृत स्थानी नाही देवस्थान, त्याच्यामुळे लांबून लांबून.
आणि आता शेवटचा सोमवार आहे, त्याच्यामुळे ते जास्त मोठं नियोजन होतं यावर्षी.
हा.
आणि किती म्हणजे किती लोकांचा स्वयंपाक होता काय असं काही?
जसं 1000 लोकांचा स्वयंपाक होता त्याचा. कमी 1000 दोन.
2000 प्लस, कारण की सकाळी 7 ते संध्याकाळी 7 पर्यंत लोक जेवण म्हणजे 1000 2000 नसतील, कमीत कमी 2000 प्लसच राहतील.
हा, हा.
आणि अजून काय कसं पुढे?
आता काही आता शेवटचं सामान जेवण असते चौथं.
आणि आहे ना, तिसऱ्या दुसऱ्या सोमवारी सोमवारी तेव्हा पण खिचडी.
हो, मी पण दुसऱ्या सोमवारी आलो होतो मित्रांनो, तर तिथं म्हणजे जेवण नव्हतं पण केळ होतं आणि खिचडी होती, परत अजून वेपर्स होते, म्हणजे काही ना काही चालूच आहे. आणि शेवटचा सोमवार याच्यानंतर काय पुढे काय कसं?
आता काय नाही, आता आता ज्या इकडून यायचं जर म्हणलं नाही, इकडून गेटातून यायचं तर मग मागून यायचं.
तुम्ही कधी आले होते? सकाळ तुम्ही?
आम्ही डायरेक्ट सकाळी इथे.
हा का? मला समर्थ होता फोन आला होता की खोपेश्वरला या या या, जेवण चालू आहे. मी पण येणार होतो, पण आपले येस भाऊचा पेपर होता नाही का श्रीगोंद्यात, त्याच्यामुळे तिकडे गेलो होतो. आपले समर्थ भाऊ सकाळपासून 7 वाजल्यापासून इथंच आहेत. तुम्ही इथंच होते का?
हा.
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या समर्थ भाऊनी जी पण माहिती दिलेली आहे ती पण कशी वाटली तुम्हाला नक्कीच सांगा. बघू शकता आम्ही 4 ते 5 जण आलेलो आहे आणि आपला ब्लॉग इथे संपतोय. ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद, बाय.